नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एका एकरला कंपाऊंड जाळी मारण्यासाठी किती खर्च येईल, ती पण कोणती काटेरी तार मारण्यासाठी किती खर्च येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काटेरी तार मारण्यासाठी आपल्याला 126 पोल लागणार आहेत. तर 126 पोलचा आपल्याला खर्च येणार आहे 130 रुपयाला पोल धरल्याच्या नंतर आपल्याला 16,380 रुपये हे आपला पोलचा खर्च लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला तार लागणार आहे. तारीचा खर्च मित्रांनो आपल्याला 150 किलो तार लागणार आहे. 76 रुपये किलोनी 11,400 रुपये आपले तारीचे होतात. जर भाव कमी जास्त असेल तर कमी बी पैसे लागू शकतात किंवा जास्त बी लागू शकतात. जे सध्याचा भाव आहे त्यानुसार तुम्हाला मी सांगतोय की आपल्याला एवढे पैसे लागतील. आणि मित्रांनो तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला खडी, वाळू व सिमेंट लागणार आहे. तर मित्रांनो वाळू धरली आहे मी 2000 रुपयाची, खडी धरली आहे 3000 रुपयाची व सिमेंटाची पोती 10 धरली आहेत 340 रुपये भावाने, त्याचे 3400 रुपये होते. टोटल खर्च या तिन्ही गोष्टीचा 8400 रुपये आपल्याला येणार आहे. मित्रांनो हे सगळे भाव आपल्या चालू कंडिशनवर भाव असणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ वर्ष 2 वर्षांनी पाहता, भाव वाढले असतील किंवा कमी झालेले असतील आणि मलाच कमेंटमध्ये पुन्हा नाव उठवतात, तुम्ही इतके भाव कसं काय सांगतात. मित्रांनो जो आताच्या कंडिशनचा भाव आहे 2024चा तो मी तुम्हाला सांगत आहे. आणि मित्रांनो मजुरी एका एकरला म्हणजे 300 बाय 150 याची तुम्हाला मजुरी आमच्याकडे 16,000 रुपये एका एकरला मजुरी घेतात. तुमच्याकडं जास्त घेऊ शकतात किंवा कमी घेऊ शकतात, हे आपापल्या एरियावर डिपेंड असणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो या पोलमधला अंतर 10 फूट ठेवलेला आहे. तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही 8 फूट किंवा 6 फूट ठेवू शकतात. जर तुम्ही 6 फूट ठेवल्याच्या नंतर अनेक पोलाची संख्या मित्रांनो वाढणार आहे, पण तारीची जी तार लागणार आहे ती तुम्ही 8 फुटावर घ्या किंवा 10 फुटावर एक पोल लावा, तार आपल्याला तेवढीच लागणार आहे मित्रांनो. मित्रांनो आता सगळा आपण टोटल खर्च घेऊया. मित्रांनो लेबर मजुरी आपल्याला 16,000 रुपये लागणार आहे, तार 11,400 रुपयाची लागणार आहे आणि पोलं 16,380 रुपयाची पोल होणार आहेत व खडी, वाळू व सिमेंट 8,400. टोटल खर्च आपल्याला येणार आहे 37,780 रुपये खर्च येणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यात तुम्ही 2-3 हजार रुपये ॲड करून 40,000 रुपयामध्ये आपण एक एकरला तार कंपाऊंड करू शकतो. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, आवडला असला चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. भेटूया अशाच नव्या नवीन व्हिडिओमध्ये.